नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Deepak Mahamuni Podcast मध्ये. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे नवीन कोरा चित्रपट संगीत मानापमानचा रिव्ह्यू. हो, संगीत मानापमान. तुम्ही म्हणाल हे एक नाटक होतं, खरंच आहे. संगीत मानापमान हे कृष्णाजी खाडिलकर यांचं संगीत नाटक, खूप जुनं नाटक आणि खरं तर संगीत नाटकं ज्या काळामध्ये होती त्या काळामध्ये गाजलेलं नाटक होतं आणि त्या नाटकाचं रूपांतर चित्रपटामध्ये करण्यात आलं आहे. जसं की संगीत कट्यार काळजात घुसली याचं पण रूपांतर चित्रपटामध्ये केलं होतं आणि तो चित्रपट खूप गाजलेला पण होता. हा चित्रपट दिग्दर्शित केला आहे Subodh Bhave या गुणी कलाकाराने. आपल्याला माहिती आहे की आपण Subodh Bhave यांना अनेक बायोपिक मध्ये पाहिलेलं आहे किंवा त्यांना संगीत कट्यार काळजात घुसली याच्यामध्ये पण पाहिलेलं आहे. तर हा एक तसाच त्याच धर्तीवरचा चित्रपट संगीत नाटकावर प्रेम करणाऱ्यांसाठी आणि संगीत नाटकावर प्रेम करणाऱ्यांनी काढलेला चित्रपट म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आणि jeo studios आणि श्री फडतरे साहेबांनी याची निर्मिती केलेली आहे आणि संगीत म्हणाल तर शंकर एहसान लॉय या त्रिकुटाने केलेलं आहे. आपल्याला माहिती आहे हिंदी आणि मराठीमध्ये गाजलेली संगीतमय जोडी, जोडी म्हणता येणार नाही, त्रिकूट, या त्रिकुटाने हे संगीत दिलेलं आहे. तर त्यात महत्वाचा वाटा अर्थातच शंकर महादेवन यांचा आहे. तर हा चित्रपट थोडक्यात मी तुम्हाला कथा सांगतो. बऱ्याच जणांना याची कथा माहित पण असेल, ज्यांनी संगीत नाटक ऐकलं असेल, पाहिलं असेल. तर यामध्ये अशी स्टोरी आहे की एक राज्य आहे आणि त्या राज्याचा जो सेनापती आहे त्यांची भूमिका केली शैलेश दातार या नटाने. तर शैलेश दातार हे ते सेनापती असतात आणि उपसेनापती असतो चंद्रविलास. चंद्रविलासची भूमिका केलेली आहे sumeet Raghvan यांनी. आणि त्या सेनापतीची मुलगी भामिनी ही आहे Vaidahi parshuraami. आपल्याला माहिती आहे की वैदही आपल्या हिंदीमध्ये पण होती, सिम्बामध्ये पण होती आणि याच्या आधीचा जो बायोपिक होता काशीनाथ घाणेकर या चित्रपटामध्ये पण तिने चांगला अभिनय केला होता. यामध्ये पण ती मुख्य भूमिकेत आहे. आणि हे असं हे हिरो हिरोईन्स आहेत. आणि ह्याच्यामध्ये कथा अशी आहे की सेनापती जो आहे आणि त्याचा जो उपसेनापती आहे चंद्रविलास म्हणजे sumeet Raghvan, थोडासा धूर्त आहे, स्वार्थी आहे. त्याला असं वाटत असतं की आपण त्या भामिनीशी लग्न करावं आणि आपण सेनापतीपद मिळवावं. परंतु एक दिवशी अचानक अशी काही घटना घडते की त्याच्यामध्ये जो धैर्यधर आहे, धैर्यधर म्हणजे Subodh Bhave नायकाची भूमिका केली, त्या धैर्यधर आहे तो, तर तो जीव वाचवतो त्या सेनापतींचा, शैलेश दातार यांचा. आणि त्याच्यानंतर ते इम्प्रेस होतात, प्रभावित होतात आणि त्यांनी तुलना केल्यानंतर त्यांना असं वाटतं की आपल्या मुलीसाठी हा योग्य वर आहे आणि सेनापती पदासाठी पण हा योग्य आहे. कोण? धैर्यधर म्हणजे Subodh Bhave. आणि त्या लग्नाचा प्रस्ताव ते सुबोध भावेच्या आईसमोर मांडतात, ज्यांची भूमिका केली आहे नीना कुलकर्णी यांनी. आणि त्याच वेळेस भामिनी रागाने त्यांचा अपमान करते आणि लग्नास नकार देते. तो झालेला अपमान धैर्यधराच्या कानावर पडतो आणि तो पण चिडतो, अपमानाचा बदला घेण्यासाठी पेटतो. एक वेळेस ती भेटायला तिथं येते, धैर्यधर कोण आहे तो न भेटताच, त्याला न पाहताच दारातून पाठीमागे परत किंवा हाकलून देतो. आणि मग ते होतं सुडाचं नाट्य सुरू. त्यालाच आपण म्हणतो संगीत मानापमान. त्याच्यानंतर जो क्लायमॅक्स आहे तो मी काही रिव्हील करणार नाही. अनेक आणखी काही पात्र त्याच्यामध्ये एंटर करतात. त्याच्यामध्ये महत्वाचं म्हणजे उपेंद्र लिमये आहे आणि निपाणकर म्हणून अभिनेत्री आहे. तर काय शेवट होतो, काय होतं हे नंतरच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला क्लायमॅक्समध्ये कळून जाईल. तो क्लायमॅक्स मी काही स्पॉइलर देणार नाही. तर अशा पद्धतीची कथा आहे आणि उत्कृष्ट चित्रपट झालेला आहे, संगीतमय चित्रपट झाले. म्हणून मी तुम्हाला सुरुवातीलाच थंबनेलला सांगितलं की संगीतमय मेजवानी. ज्या लोकांना संगीत आवडतं, ज्या लोकांना शास्त्रीय संगीत आवडतं, ज्या लोकांना बाकीचं आपण म्युझिक लवर्स आहेत, प्रामुख्याने शास्त्रीय म्हणूया आपण, किंवा नाट्यसंगीत ज्यांना आवडतं, किंवा आणखी आपण काय म्हणू सुगम संगीत ज्यांना आवडतं, तर अशा आवडणाऱ्या लोकांसाठी हा खास चित्रपट आहे. चित्रपटामध्ये एकूण 14 गाणी आहेत. त्यातली एक सुंदर अशी गाणी झाली आहेत की त्या पात्रांची ओळख करताना त्या गाणी प्रत्येक ठिकाणी आलेली आहेत. ऋतू वसंत आज रंगला हे गाणं तर सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे आणि इतरही गाणी सुंदर अशी झालेली आहेत. जी नाट्यसंगीतातली गाणी आहेत त्यांच्या चाली थोड्याशा बदललेल्या आहेत, त्यांनी साहजिकच आहे, त्या जुन्या चाली होत्या आणि सुंदर अशा चाली लावलेल्या आहेत शंकर एहसान लॉय यांनी. एका गाण्यामध्ये ज्या मी आता सांगितलं की ऋतू वसंतमध्ये शंकर महादेवन आणि बेला शेंडे यांनी अभिनय सुद्धा केलेला आहे, सुंदर असा त्यांनी अभिनय केलेला आहे. तर ही अशी संगीतमय मेजवानी या चित्रपटाची आहे. ज्या लोकांना संगीतावर प्रेम आहे, ज्या लोकांना शास्त्रीय संगीत, नाट्य संगीत, सुगम संगीत आवडतं, अशा लोकांना हा चित्रपट खूपच आवडेल. परंतु ज्यांना फारसं गाण्याविषयी काय वाटत नाही त्यांना थोडासा कंटाळवाणा वाटेल, कारण तब्बल 14 गाणी या चित्रपटामध्ये आहेत, म्हणून त्यांना कंटाळवाणा साहजिक वाटेल. आणि थोडासा क्लायमॅक्स त्यांनी डिले केला असं मला वाटतं, की क्लायमॅक्स जरा लांबवलेला आहे, त्याच्यामुळे थोडासा कंटाळवाणा झाल्यासारखा वाटतो. परंतु भव्य दिव्य सेट्स आहेत, छायालेखन किंवा कॅमेरावर खूप सुंदर केलं आहे, एडिटिंग पण चांगलं आहे. म्हणजे ओव्हरऑल हा चित्रपट सुंदर असा झालेला आहे. परंतु असा सुंदर चित्रपट आपण चित्रपटगृहामध्ये जाऊनच पाहायला पाहिजे. दुर्दैव असं की आपल्या मराठी चित्रपटांना फारशा स्क्रीन्स मिळत नाहीत, त्यांना शोज मिळत नाहीत आणि शोज जर मिळाले तर तिथे प्रेक्षक फिरकत नाहीत. अशी अवस्था आपल्या सध्या मराठी चित्रपटांची आहे. अगदी एखादा बोटावर मोजणारा चित्रपट हिट होतो, परंतु असा जर चित्रपट मेहनतीने केलेला असेल, त्याच्यावर खूप खर्च केलेला असेल आणि त्याच्यावर खूप कष्ट घेतलेले असतील तर आपण तो पाहायला पाहिजे असं मला वाटतं मराठी म्हणून. बाकी बघूया काय होते येणाऱ्या काळामध्ये, चित्रपटाला कसा प्रतिसाद मिळतो किंवा काय होतो. परंतु माझं तर मत आहे की चित्रपट अवश्य पाहावा ज्यांना संगीत आवडतं, ज्यांचं संगीतावर प्रेम आहे. आणि स्टोरी तर तुम्हाला मी सांगितली, स्टोरी पण तशी बरी आहे असं म्हणता येईल, कारण क्लायमॅक्स पण आहे, तो मी आता सांगणार नाही. तर हा चित्रपट आपण अवश्य पहा. मी या चित्रपटाला 3.5 स्टार्स देतो. तर नक्की पहा संगीत मानापमान. धन्यवाद.